नमस्कार मित्रांनो, लातूर प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर संपर्क साधू शकता. लातूरमध्ये अंबा अंबाजोगाई रोड अंबा हनुमानपासून व कॉक्साईड कॉलेजपासून जवळ असा सुंदर असा टू बी एच के घर विक्रीस घेऊन आलो मित्रांनो, पाहू शकता. चला तर मित्रांनो, आपल्या लातूर प्रॉपर्टी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन. चला तर आपण पाहू शकता, समोरील जो प्रॉपर्टी आहे तोच प्रॉपर्टी विकायची आहे. अगदी अंबा हनुमानपासून जवळ असलेली ही सुंदर अशी प्रॉपर्टी आहे मित्रांनो. टू बी एच के घर आहे, पाहू शकता. एक हजार स्क्वेअर फूटमध्ये असला सुंदर असा पार्किंग तुम्ही पाहू शकता. चला आपण आता हॉलमध्ये जाऊया. सेपरेट बोर आहे. महानगरपालिका हद्दीमध्ये असला हा घर आहे. जर या घराची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. हा पाहू शकता हॉल आहे, सुंदर असा हॉल आहे. पी ओ पी आहे, फर्निचर आहे, पाहू शकता. अगदी सुंदर अशा लोकेशनमध्ये असलेला हा घर आहे मित्रांनो. एक हजार स्क्वेअर फूटमध्ये असलेला हा घर आहे. चला आपण हॉलमध्ये स्टाईल्स तुम्ही पाहू शकता, सुंदर असे स्टाईल्स आहे. वरती पी ओ पी पण पाहू शकता. अगदी एक हजार स्क्वेअर फूटमध्ये वीस बाय पन्नासमध्ये असलेला हा व पूर्ण वास्तूनुसार बनण्यात आलेला हा घर आहे मित्रांनो, पाहू शकता. हॉल आहे, हॉल दिश पूर्ण पाहू शकता. जर कोणालाही प्रॉपर्टीची माहिती पूर्ण घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता मित्रांनो. हा किचन तुम्ही पाहू शकता, एल टाईपचा किचन आहे. वरती भांडे ठेवण्यासाठी कपाटे पण व डेंटल पण देण्यात आले. इकडे देवघरसाठी जागा पण देण्यात आहे, फ्रीजसाठी जागा पण देण्यात आहे, पाहू शकता. अगदी चांगल्या लोकेशनला व व्ही आय पी लोकेशनला असलेला हा घर आहे मित्रांनो, पाहू शकता. ओनरने किंमत ऐंशी लाख रुपये सांगण्यात आलं आहे. बैठकीत कमी करून देऊ असे ओनरने सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे, पाण्याचे बोर आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी महानगरपालिकेचं नळाचे कनेक्शन आहे. हा बेडरूम मास्टर बेडरूम आहे. हा मास्टर बेडरूमची पूर्ण पाहणी करू शकता, पाहू शकता. कॉलमचे बांधकाम आहे मित्रांनो, पाहू शकता. शंभर टक्के लोन करू शकता. हा एक बेडरूम आहे, सेकंड बेडरूम आहे. अगदी चांगल्या लोकेशनला, व्ही आय पी लोकेशनला असलेला हा सुंदर असा घर विक्रीस आहे मित्रांनो, पाहू शकता. व पाठीमागे दोन फुटाचे व्हेंटिलेशन पण सोडण्यात आलेले आहे, पाहू शकता. बॅक साईडला प्रेग्गाबाई कॉलेज आहे.